राजकारणातील व्यंगावर आपला कुंचला फिरवणारे राज ठाकरे आता पत्रकारांवर काहीसे नाराज झालेले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रकाश महाजन यांना रडू कोसळलं आणि मग त्यांचे अश्रू पुसण्यासाठी अमित ठाकरे आणि बाळा नांदगावकर यांनी त्यांना संपर्क केलेला आहे. आता राज ठाकरे यांनी केवळ प्रकाश महाजन यांच्या डोळ्यातले अश्रू बघून असा काही निर्णय घेतलेला आहे का? तर तसं अजिबात नाही. कारण महाराष्ट्रातलं राजकारण हे एकमेव नेता सगळं पाहतो आहे आणि त्याला पाहिजे त्या प्रकारे राजकारणाच्या व्यासपीठावरची नेपथ्य रचना त्याने केलेली आहे आणि त्याचं नाव आहे मुख्यमंत्री devendrafadnavis. sharadpwar आता काहीसे आता बाजूला राहिलेले आहेत. मग आता devendrafadnavis आणि राज ठाकरे यांची मैत्री जी आहे ती त्या दोघांनी लपून ठेवलेली नाही. विधानसभा निवडणुकीमध्ये भलं स्वतंत्र उमेदवार मनसेने उभे केले होते, परंतु मुख्यमंत्री कोण व्हायला पाहिजे तर ते devendrafadnavis यांनी व्हायला पाहिजे असं राज ठाकरे यांनी वक्तव्य केलं होतं. आता उद्धव ठाकरे यांची जी रोखठोक मुलाखत संजय राऊत यांनी घेतलेली आहे, त्याचा जो टीजर फिरतोय त्याच्यामध्ये राज देखील आता बरोबर आलेला आहे असं एक वाक्य आहे उद्धव ठाकरेंच्या तोंडी. म्हणजे काय की ठाकरे बंधूंचं एकत्र येणं किंवा न येणं हे कसं प्रश्नचिन्ह कायम राहायला पाहिजे याची व्यवस्था devendrafadnavis यांनी अतिशय चाणाक्षपणे केलेली आहे. कूटनीती त्यांनी खेळलेली आहे आणि त्यामध्ये ते किती यशस्वी होतात हे येणारा काळ सांगेल. दोन्ही ठाकरे एकत्रच आले पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये ठाकरे ब्रँड म्हणून राज ठाकरे यांना मोठेपण दिलं गेलं पाहिजे अशी एक अट किंवा तशी राजकीय व्यवस्था निर्माण व्हावी यासाठी सगळे पावलं पडताना दिसत आहेत. मराठी भाषेच्या मुद्द्यावर, हिंदी सक्तीच्या विरोधात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणं, त्या व्यासपीठावर दोनच खुर्च्या लागणं हे बरंच काही सांगून गेलेलं आहे. मात्र राज ठाकरे स्पष्टपणे काहीही बोलताना दिसत नाही.
आणि ज्या वेळेला अगदी पहिल्यांदा म्हणजे महेश मांजरेकरांची मुलाखत, नंतर स्थानीय लोकाधिकार समितीच्या कार्यक्रमात उद्धव ठाकरे यांनी आम्ही किरकोळ भांडणं बाजूला ठेवू असं म्हणणं, ते जेव्हा सुरू झालं 2.5-3 महिन्यापूर्वी, त्यावेळेला devendrafadnavis यांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केली होती की हे ठाकरे बंधू एकत्र येतील तर योग्य वेळेला मी बोलेन असं ते म्हणाले होते. आता राज ठाकरे केव्हा बोलतात आणि devendrafadnavis आपली प्रतिक्रिया केव्हा नोंदवतात याकडे महाराष्ट्राचं लक्ष. ते काहीही असलं तरी आता एकनाथ शिंदे यांचा राजकीय बळी देण्याचा कार्यक्रम, या सगळ्या ठाकरे बंधूचं एकत्र येणं, त्याच्यावरचं प्रश्नचिन्ह काही असलं तरी devendrafadnavis एकनाथ शिंदे यांचा राजकीय बळी द्यायला देखील निघालेले आहे. ते कसं, या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. म्हणजे बघा, सुट्टी घालवायची, उन्हाळी सुट्टी, त्यामुळे इंडोनेशियाच्या बालीला गेले राज ठाकरे, तिकडे युरोपमध्ये गेले उद्धव ठाकरे, आणि मग तिकडनं राज ठाकरे यांनी या चर्चेवर, एकत्र येण्याच्या चर्चेवर वक्तव्य केलं होतं, म्हणजे मेसेज पाठवला होता काय की मी येईपर्यंत कुणीही मनसेच्या नेत्याने बोलू नये. त्याच्यानंतर काय झालं, एक मोठी घटना घडली, घडवण्यात आली. मग ते हिंदी, हिंदू, हिंदुस्तान असो किंवा राज ठाकरे यांच्यासाठी खास कार्ड असो, ते हिंदी सक्तीचे अध्यादेश निघाले. मग राज ठाकरे यांनी 2 वेळेला पत्र दिले. आणि मग हे सगळं घडत असताना ठाकरे ब्रँड, संयुक्त महाराष्ट्राचा लढा, मराठी भाषा आणि पुन्हा एकदा संयुक्त महाराष्ट्राचा लढा भाग 2 असं घडवायचं आहे. मग त्यासाठी ठाकरेंनी एकत्र यायला पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्रातली जनभावना म्हणजे मनसैनिक, शिवसैनिक तर आहेतच, परंतु मोठ्या प्रमाणात जी जनभावना आहे ती अनुकूल झाली की जर हे भाऊ एकत्र येणार असतील तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. ते 5 जुलै नंतर आपल्याला ते दिसून आलेलं आहे. आणि उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे आणि devendrafadnavis यांची मैत्री लक्षात घेता आणि एकनाथ शिंदे यांचं अधूनमधून भेटणं लक्षात घेता, आमरसपुरीचा बेत सगळा लक्षात घेता, उदय सामंत यांची खिचडी लक्षात घेता, उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांना राजकीय दृष्ट्या चेकमेट करून ठेवलेलं. ते आत्ता या क्षणापर्यंत माझी तयारी आहे, ठाकरे म्हणून एकत्र आलंच पाहिजे आणि हिंदी सक्तीच्या विरुद्ध आपण लढा उभारलाच पाहिजे. महाराष्ट्राची ती राजकीय, सामाजिक, भावनिक सगळ्याच प्रकारची गरज आहे, म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे. मी तर हात पुढे केलेला आहेच, मागे काय झालं ते विसरून जा. मग आता राज ठाकरे ज्या वेळेला पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारतात आणि मग त्या अनौपचारिक गप्पांची बातमी केली जाते आणि मग ती बातमी राज ठाकरे यांना खटकते की युतीच्या संदर्भात वगैरे जे तुम्ही म्हणजे तो चेंडू जो आहे तो लांब लांब मी ढकलतोय असं जे भास व्यक्त केला होता तो चुकीचा आहे असं थोडक्यात त्यांना म्हणायचं. म्हणजे ज्या अर्थी खासदार संजय राऊत असं म्हणाले की तुम्ही आजची पोस्ट बघा राज ठाकरे यांनी काय केलेली, म्हणजे अनुकूलता आहे सगळं, परंतु योग्य वेळ, टायमिंग, आणि ते टायमिंग devendrafadnavis यांनी ठरवलेलं आहे. मग आता महानगरपालिकेच्या निवडणुका या जिल्हा परिषदेच्या निवडणुका नंतर होतील की ग्रामपंचायत नंतर होतील, नगरपालिकांच्या नंतर होतील, केव्हा होतील? होणार तर आहेतच. मग त्या नोव्हेंबरमध्ये होतील का डिसेंबरमध्ये होतील याचा क्रम ठरवला जातोय. आणि मग ती योग्य वेळ आल्यानंतर मग तुम्ही बोला. आता इगतपुरीला जसं विपश्यना केंद्रामध्ये जसं मौन बाळगावं लागतं 10 दिवस, ते विपश्यना केंद्र आहे, तसं राजकीय विपश्यना 3 दिवसांची ही राज ठाकरे यांनी केलेली आहे. ती त्यांनी आता 90 दिवसांची ते करत आलेले आहेत. अजून ते किती दिवस ते मौन बाळगतात त्या अर्थाने आणि कधी बोलतात याकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे. आता ते राजकारणामध्ये आहेतच, परंतु ते एकदम कलावंत आहे, सृजनशील आहे, प्रतिभाशक्ती त्यांची अतिशय दांडगी आहे. म्हणजे माणसाने व्यक्त कसं व्हायला पाहिजे याचं एक विशिष्ट तंत्र राज ठाकरे यांच्यामध्ये आहे. जसं shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये जी व्यंगचित्रकला होती ती राज ठाकरे यांच्यामध्ये आहे. मग ते बोलणं, त्याच्यानंतर त्या प्रत्येकाचा आवाज काढणं, ती नकला करणं, हे सगळं राज ठाकरेंमध्ये आहे. आणि त्यांना अतिशय बारकाईने प्रत्येकाचा अभ्यास करतायत, प्रत्येकाचं व्यक्ती चरित्र ते बरोबर मांडतात. मग तसं त्यांना अधिक जवळचे वाटलेले devendrafadnavis. मग आता इतकी सगळी महाराष्ट्रभर चर्चा होतीये, सगळं लोकांकडून स्वागत होत आहे, मनसैनिक शिवसैनिक एकत्र गळ्यात गळा घालून आता फिरायला लागलेले आहेत, परंतु आपण निर्णय कधी घोषित करायचा यावर प्रश्नचिन्ह. मग आता राजकारणामध्ये कसं आहे की प्रेशर टॅक्टिक्स वापरावं लागतं.
म्हणजे ज्याच्याशी युती करायची, म्हणजे आता हा भावनिक बंध काढा, भाव बंद काढा, भाऊ बंदकी हे सगळं बाजूला ठेवा, पण महाराष्ट्र निर्माण सेना हा पक्ष आहे. आता पक्षाला किती गरज आहे, राजकीय गरज, तर ती फार मोठ्या प्रमाणात. मग मतांची टक्केवारी विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेली, काय झालेलं आहे हे सगळं लोकांसमोर आहे, तिथे गरज आहे. उद्धव ठाकरे यांना देखील तेवढीच गरज आहे जेवढी राज ठाकरे यांना राजकीय गरज दोघांनाही आहे. आता हे ठाकरे ब्रँड आणि ते हिंदी सक्तीच्या विरोधात लढा हा मिळालेला आहे आणि ते एक निमित्त झालेलं आहे आणि ते निमित्त देखील devendrafadnavis यांनी पुरवलेलं आहे असं देखील बोललं जातं. अनेक गोष्टी आहेत, म्हणजे राजकारण हे भल्या भल्यांना समजत नाही, तसं ते विश्लेषकांना म्हणजे समजतच असं पण काही नाहीये. त्याच्यामुळे त्या क्षणाला काय घडतंय मग वेगवेगळे तर्क मांडले जातात, त्याप्रमाणे आपण तर्क मांडतोय. आता mumbai चा जर विचार केला, मग मराठी टक्क्याचा विचार केला, महाराष्ट्रातल्या इतर मराठी टक्क्याचा, परप्रांतीयांचा, हिंदी भाषिकांचा सगळा विचार केला तर काय गणित आहे. राज ठाकरे यांच्यावर नेहमी यू टर्न घेतात वगैरे असे सगळे ते आरोप झालेले आहेत, त्याला ते स्वतः कारणीभूत आहेत. आणि मग आता ज्या वेळेला आपण उद्धव बरोबर युती करू त्यावेळेला आपल्याला पुन्हा माघारी फिरता येणार नाहीये. हे राजकारणामध्ये सगळं म्हणजे सगळा खेळ जो असतो शक्य शक्यतांचा असतो. सिद्धांत हे फक्त बोलण्यासाठी असतात, बाकी सगळं विकलं जात असतं, हे सगळं होत असतं. तरी देखील आपण ठाकरे ब्रँड म्हणून जर एकत्र येणार असू आणि उद्या आपण पुन्हा माघारी फिरलो तर पुन्हा भविष्यात आपल्याला तोच आरोप होऊ शकतो. म्हणून अतिशय विचारपूर्वक आणि प्रत्येक वॉर्डामध्ये जसं बातमी आलेली आहे, इगतपुरीला त्यांनी कार्यकर्त्यांना त्या नेत्यांना सांगितलेलं आहे वॉर्डा वॉर्डाचा अभ्यास करा वगैरे अशा त्या बातम्या आलेल्या आहेत. म्हणजे काय की प्रत्यक्ष मैदानावर आपलं काय होऊ शकतं, आपल्याला कोणत्या पद्धतीने जाऊ शकतो, आपली नेमकी ताकद किती आहे, सभेला लोक गर्दी करतात, ऐकण्यासाठी गर्दी करतात, मतदान करत नाहीत. मग प्रभाग, वॉर्ड, mumbai सह nashikमध्ये काय, पुण्याला काय, छत्रपती संभाजीनगरला काय, हे सगळीकडे नीट बघावं लागणार आहे. ग्रामीण महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती होऊ शकते हे सगळं बघावं लागणार आहे आणि त्याच्यानंतर निर्णय घ्यावा लागणार आहे. आणि मग आता दुसरी गोष्ट जी सुरुवातीला आपण बोललो की या दोन्ही राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या युतीचं काय होईल ते होईल. devendrafadnavis यांना साध्य काय करायचं आहे, जे शहा सेना म्हटलं जातं, संजय राऊत जाणीवपूर्वक एकनाथ शिंदे यांना यांच्या shivsena ला शहा सेना म्हणायला लागलेले आहे, तिथं खरी मेख आहे. devendrafadnavis हे आपल्या अंतर्गत शत्रूला कधीही फारशी हालचाल करू देत नाही, तशी ते एकनाथ शिंदेना करू देत नाही. मग amitshah आणि devendrafadnavis यांची काय दिल्लीमध्ये स्पर्धा आहे वगैरे हे याच्यावर आपण खूप बोलून झालेलं आहे. मग एकनाथ शिंदे यांना म्हणजे अगदी रवींद्र चव्हाण जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत त्यांनी ते बोललेले आहेत मुलाखतीमध्ये की भारतीय जनता पार्टीच्या सर्वोच्च नेत्यांचा एकनाथ शिंदे यांना आशीर्वाद आहे. आता ते कोणत्या अर्थाने बोलले ते भाग वेगळा आहे, पण ते बोललेले आहेत हे महत्वाचं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांची गोची कशी होईल, यांची कोंडी कशी होईल हेच पाहिलं जात आहे. आणि त्यामुळं इकडं ठाकरे बंधू एकत्र आले तर सगळ्यात मोठा फटका जो आहे, आता भारतीय जनता पार्टीचा राजकीय फायदा भरपूर होणार आहे. हिंदी भाषिकांची मतं वगैरे ते सगळं कडबोळं हे मोठा होणार आहे. म्हणजे ठाकरे बंधू एकत्र आले म्हणजे भारतीय जनता पार्टीला अडचण होईल असं devendrafadnavis कधीच करणार नाही, हे लक्षात घ्या. त्यांची काहीतरी गणित असल्याशिवाय हे सगळं जाळं फेकलं गेलेलं नाही. आणि मग आता एकनाथ शिंदे यांची मोठी फरफट होणार आहे, त्याविषयी आपण स्वतंत्रपणे बोलू. राज ठाकरे आता हे आपलं मौन कधी सोडणार आणि उद्धव ठाकरे यांनी काय नेमकं वक्तव्य केलेलं आहे त्यांच्या रोखठोक मुलाखतीमध्ये हे आपल्याला कळेलच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.